माझं नाव डॉक्टर विक्रम गायकवाड. आज प्रभात वृत्तसमूहाने जो रक्तदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये मी रक्तदान केलेलं आहे. यापूर्वी 3-4 वेळा मला काही गोष्टीमुळं रक्तदान करता आलं नव्हतं, पण आज मला पुन्हा एकदा रक्तदान करण्याची संधी मिळाली आहे. लोक विविध प्रकारचे दान करतात, पण सगळ्यात श्रेष्ठ दान कुठलं असेल तर हे रक्तदान आहे. तर हे रक्तदान प्रत्येकाने करावं, कारण रक्ताचा तुटवडा वैद्यकीय क्षेत्रामध्ये सातत्याने जाणवत असतो. म्हणून मी लोकांना विनंती करतो की तुम्ही रक्तदान करावं आणि हा तुटवडा कमी होईल. त्या सगळ्या लोकांनी यात सहभागी होऊन वारंवार रक्तदान तुम्हाला जसं जमेल तसं रक्तदान करावं ही विनंती करतो. एकतर मला खूप वर्षानंतर परत रक्तदान करण्याची संधी मिळाली, त्यामुळे मला एक आत्मिक समाधान मिळतं आहे आणि हे आत्मिक समाधान कुठल्याही गोष्टीनं मिळत नाही की जे आपण दान करूनच मिळू शकतो. ते आत्मिक समाधान तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की रक्तदान करा.